आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर शहरातील सुप्रसिद्ध असलेल्या साईनाथ गणेश मंडळाकडून गणरायाची स्थापना करण्यात आली असून या ठिकाणी विविध कार्यक्रम दरवर्षी साजरे करण्यात येतात. सांस्कृतिक सामाजिक कार्यक्रम साजरे करून एक समतेचा व बंधुत्वतेचा संदेश साईनाथ गणेश मंडळाकडून दरवर्षी देण्यात येतो. साईनाथ गणेश मंडळाचे सागर देशमुख यांनी दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांच्याशी चर्चा करून संपूर्ण माहिती दिली.
आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आज आपण आलो आहोत साईनाथ गणेश मंडळ या ठिकाणी, स्टेट बँकेच्या रोडवर खालच्या स्टँडच्या बाजूला या ठिकाणी गणेश मंडळाची स्थापना करण्यात आलेली आहे. आपल्यासोबत आहेत मंडळाचे अध्यक्ष. काय नाव आपलं?
नमस्कार, सागर देशमुख.
बर, हे जे गणेशोत्सव साजरा करता तुम्ही, तर नेमका कसा साजरा करता काय आणि किती वर्षापासून?
आम्ही सन दोन हजार सोळा रोजी सर्व मित्रमंडळींनी एकत्र बसून काहीतरी गणेशोत्सव साजरा करण्याचं ठरवलेलं, सार्वजनिक उपक्रम ठरवला होता. मग त्यामध्ये आम्ही गणेशोत्सव निवडला आणि ते सन दोन हजार सोळा रोजी आम्ही सदर गणेश मंडळाची स्थापना केली.
बर. हम्म. हम्म.
त्यामध्ये आम्हाला सर्व मित्रपरिवार, गल्लीतील सर्व आमच्या गल्लीतले ज्येष्ठ मंडळी, सर्व गृहिणी, माता भगिनी यांनी सर्वांनी सहकार्य केलं आणि बघता बघता आम्ही चार टिनाच्या शेडमध्ये बनवलेले हे मंडळ आज एवढा मोठा विस्तृत या मंडळाने रूप धारण केलेलं आहे.
हो. बर.
या मंडळामार्फत आम्ही दरवर्षी विविध सांस्कृतिक कार्यक्रम घेतो.
बर.
जसे आता मागच्या दोन वर्षापासून आम्ही रक्तदान उपक्रम राबवत आहे. गतवर्षी आम्हाला एकशे पंधरा रक्तदात्यांनी रक्तदान केलं होतं. यावर्षी आम्हाला आजच आमचा रक्तदानाचा कार्यक्रम पार पडलेला आहे. त्यामध्ये आम्हाला एकशे सतरा रक्तदात्यांनी रक्तदान दिलेलं आहे मंडळाला. तसेच महाप्रसाद सार्वजनिक ठिकाणी आम्ही मदत करतो.
हम्म.
गल्लीतील काही म्हणजे एक दोन शस्त्रक्रियेचे का उपक्रम मंडळाने देणगी देऊन मदत केलेली आहे मंडळामार्फत आम्ही त्यांना असे.
बर.
आणि पुढेही मंडळाच्या मार्फत म्हणजे मंडळाच्या माध्यमातून आम्ही सार्वजनिक उपक्रम सा सुरू ठेवू, साजरे करणे सुरू ठेवू, हां,
साजरे करणं सुरू ठेवणार. याच्यापेक्षा चांगले कार्यक्रम आणि तुम्ही जास्तीत जास्त मदतीचा प्रयत्न करणार लोकांना.
मदतीचा प्रयत्न करू.
ते साईनाथ गणेश मंडळाच्या वतीने दरवर्षी या ठिकाणी सामाजिक कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम अगदी चांगल्या भावनेने आणि मोठ्या संख्येने राबविण्यात येतात. त्यांच्या वार्डातली मंडळी, त्यांच्या ओळखी पाळखीचे लोक त्यांना सह सहकार्य करतात आणि रक्तदान, श्रेष्ठदान रक्तदान म्हणून त्यांचा आजच कार्यक्रम झालेला आहे.
आणि तुम्ही मिरवणुकीमध्ये सहभागी असता का रात्री?
हो, आम्ही रात्रीच्या मिरवणुकीमध्ये सहभागी असतो.
बरं, काय तिथे सांस्कृतिक कार्यक्रम वगैरे
तिथे सांस्कृतिक कार्यक्रम म्हणजे तिथे शेवटच्या दिवशी विसर्जन मिरवणुकीमध्ये आपण जे पोलीस प्रशासनाने किंवा शासनाने जे उपक्रम दिलेले असतात ते उपक्रम आपण ट्रॅक्टरमध्ये आपल्या मिरवणुकीमध्ये ते देखावे सादर करतो. यावर्षी सुद्धा आपण ते देखावे साजरा करण्याचा प्रयत्न करणार आहे. तसे आपण इथे छोटे छोटे बघू शकता, इथे छोटे छोटे ॲड केलेले आहेत आपण. आता लेक वाचवा लेक जगवा किंवा मुलींवर जे अत्याचार होत आहेत आता त्याच्या संबंधी आपण काही सूचना केलेल्या आहेत. सर्व धर्म समभाव.
साईनाथ गणेश मंडळाकडून सामाजिक उपक्रम सुद्धा राबविण्यात येतात आणि मिरवणुकीमध्ये सुद्धा त्यांना एक चांगला संदेश देण्याचा ते नेहमी प्रयत्न करत असतात.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.